दक्षिण पुणे परिसरातील नामांकित काकडे देशमुख शिक्षण संस्थेअंतर्गत संचालित उत्कर्ष इंग्लिश मीडियम स्कूलचा वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या विद्यार्थ्यांचा ग्रॅज्युएशन डे आज शनिवार दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मोठ्या आनंदात आयोजित करण्यात आला होता. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन, दीप प्रज्वलन करून तर विद्यार्थ्यांनी प्रार्थना करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पासआउट विद्यार्थ्यांना मेडल, सर्टिफिकेट व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी काकडे देशमुख शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र काकडे, सौ Smita Kakade, secretary Omkar Kakade, vice president Shambhavi Kakade, principal Mukta Chivate, Pushpa Umbase, शिक्षिका मीनाक्षी मानधने, प्रशाली गवळी यांच्यासह इतर शिक्षक व शिक्षेतर कर्मचारी, पालकवर्ग उपस्थित होते. पालकवर्गासाठी घेण्यात आलेल्या मेहंदी, रांगोळी आदी विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण देखील या प्रसंगी करण्यात आले. विद्या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली, तर पालकांनी देखील मनोगते व्यक्त करताना शाळेचे कौतुक करून आभार मानले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधवी इनामदार यांनी केले होते.
सगळ्यात गोष्ट ओंकार सर तुम्हाला सांगावं असं वाटतं, बावीस तेवीस वर्षामध्ये पालकांचा उत्कर्ष असलेला जबरदस्त विश्वास. मात्र हे नक्की की डोनेशन डिपॉझिट न घेतल्यामुळे मला उत्तुंग उंच इमारत काय बांधता आली नाही, पण अनेक बाळांची इमारत मात्र, त्यांच्या जीवनाची इमारत मात्र मी बांधलेली आहे, म्हणजे अभिमानानं सांगू इच्छितो. त्यांचं जीवन फुलवलंय हे मात्र माझ्या शाळेची इमारत मला मात्र डोनेशन घेतलं नाही, डिपॉझिट घेतलं नाही, त्याच्यामुळं मला ती बाग इमारत मोठी करता आली नाही, पण जीवनाची बाग मात्र मला फुलवता आली. हाच आनंद आहे. असं आता तुमच्या काळामध्ये काय झालं पालकांच्या सहकार्याने किंवा काही, आणि पालकांचं नक्कीच सहकार्य असेल खात्री आहे. ते मागच्या पालकांना, आताच्या पालकांना, टीचरांना, त्यांच्या कार्याला, त्यांनी केलेल्या परिश्रमाला कधीही विसरू नका, तो विसर पडू देऊ नका, तोच पुण्याचा भाग असतो. तुम्ही तेवढं अंगीकारानुसार आता बाळ तुमची फर्स्ट म्हणलं की आमच्या अंगावर काटावर राहतो, पण आता अनेक वीस वर्ष मला विनंती केली पालकांनी, हो सर काकडे सर का ना पहिलीचा वर्ग, का ना पहिलीचा वर्ग. आता मी तुम्ही मला विनंती केली ना, आता मी अं, जे शाळेच्या आता ओनर्स म्हणा हरकत नाही, त्यांनी आता हे मनावर घ्यावं आणि पालकांना वचन देण्यापेक्षा मलाच वचन द्यावं की दोन वर्षामध्ये तुमचा पहिलीचा वर्ग असेल, बरोबर? त्यामुळे हे जे पालक आहेत ना, त्या पालकांच्या चेहरे आता काहींनी वाईट, काहींना वाईट वाटलं, काहींना रडू आलं, मग सर तुम्हालाही दुःख झालं की आता पालक आपल्यातून झाले. अजिबात नाही. तुम्हाला मी सांगतो, त्याच्या निम्मेपेक्षा जास्त पालक तुम्हाला पुन्हा आपल्या उत्कर्षमध्ये शंभर टक्के दिसणार आहे, मला खात्री आहे. आणि मग नसेल, घरात असेल, शहर असेल, जावेचा असेल, नाही जावं शक्यतो जावाच्या बांधीत नाही कोणी पडत, पण असं कोणाचं असेल तर नक्कीच त्या बाळाला ते घेऊन येणार. एक वेळ शेजारी शेजारच्या मुलाला घेऊन येतील, पण जावाच्या नंदीच्या तर अजिबातच नाही. तर त्या शेजारी असेल त्यांना ते मुलाला नक्की ते घेऊन येतील, आपल्या उत्कर्षमध्ये येतील, त्याची मला पूर्ण खात्री आहे. बाळांना, सगळ्या टीचरांना ज्यांनी अत्यंत परिश्रम केलेला आहे, मीना मॅडम असतील, बाकी हा नवीन आता काय त्यांचे नाव मला माहिती नाही, आमच्या लाडक्या कन्या आहेत कात्रजवरनं, तर त्या सुद्धा प्रशाली असेल की त्यांनी प्रत्येक ठिकाणी शाखा अशा छान फुलवल्या. सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत.
आजचा जो ग्रॅज्युएशन डे आहे तो आपणा सर्वांसाठी स्पेशल आहे, कारण ऍक्च्युली या दिवशी असे एक मिक्स कॉम्बिनेशन ची अशी फिलिंग आहे की आम्ही खरंच खूप आनंदी आहोत आणि थोडं आम्हाला वाईटही वाटतंय. वाईट ह्यासाठी वाटतंय की उत्कर्ष बाळाची चार वर्ष आपल्याकडे होती, ते आता ते आम्हाला उत्कर्षाला स्कूलला सोडून जाणार. आणि आनंद या गोष्टीचा नक्कीच आहे की आज ते मुलं ग्रॅज्युएट होत आहेत, पास आउट होत आहेत आणि त्यांच्या लाईफची एक न्यू जर्नी स्टार्ट होत आहे, तर त्याचा एक मोठा आनंद आहे आम्हाला. तर आमच्या उत्कर्ष लिटिल चॅम्पला खूप खूप त्यांना शुभेच्छा पुढील त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी. आजच्या दिनी खरं पॅरेंट्सचे खूप खूप आभार की त्यांनी या चोवीस वर्षात उत्कर्ष स्कूलला खूप सपोर्ट केला आणि इथून पुढं ते सपोर्ट करत राहतील. मी नेहमी तुम्हाला सांगत आलोय की तुम्ही उत्कर्ष परिवारामध्ये आला आहे तर तुम्हाला एंट्री आहे, एक्झिट नाहीये. तर असं नाही की आज ग्रॅज्युएशन डे आहे, आज आज उत्कर्ष स्कूलचा लास्ट डे आहे म्हणजे आता स्कूल बरोबरच जे काही रिलेशन आहे ते संपलं असं अजिबात नाही. कधीही वाटलं तुम्हाला तेव्हा स्कूलमध्ये या, टीचर्सला भेटा, आम्हाला भेटा, स्कूलला भेटते, आम्हाला छान वाटेल. आणि तुम्हाला ही कधी काही वाटलं फोन करा, कारण उत्कर्ष स्कूलला जो आपण we are celebrating twenty four years of journey, चोवीस वर्ष आपण या प्री स्कूलच्या इंडस्ट्रीमध्ये आहे आणि पालकांचा खूप आपल्याला सपोर्ट मिळत आहे. जो आपण यावर्षी उत्कर्ष आपला अकॅडमिक किट लॉन्च केला त्याचा ऍक्च्युली आम्हाला आता त्याला रिझल्ट आम्हाला समजत आहे, कारण पॅरेंट्स खूप कौतुक करतात. ज्यावेळेस फर्स्ट स्टँडर्डला स्कूलमध्ये आता इंटरव्ह्यू साठी जातात तेव्हा ते इंटरव्ह्यू इझिली क्रॅक करत आहेत. तर समोरही त्यांना तसं एक चांगली दाद मिळते की तुम्ही कुठल्या स्कूलमधून आला. तर ते उत्कर्ष स्कूल जेव्हा ते बोलतात तेव्हा त्यांच्या जे समोरचे असतात, कुठली स्कूल असते एक्स वाय झेड, त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल असते, कारण त्यांना माहित असतं उत्कर्ष स्कूलची मुलं आहेत, इंटरव्ह्यू क्रॅक करणारच. त्याच्यामुळं तोही ती आम्हाला खरं तर आमची पोच पावती आहे आणि असाच तुमचा सपोर्ट आम्हाला नेहमी राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.
अभी आप देखते हो, now your childs are talking there, उनके हाथ में मोबाइल है फिर भी खुश है, they are doing something different thing, right? जब हम उनके हाथ में मोबाइल देते हैं तो फॉर अ सेकंड आप थिंक करो वो बैठे हैं, वो continuously hours to hours continuously are making them sit, they are not active at all. अभी वो एज है जब आप उनको मोबाइल देते हो, वो थिंकिंग कैपेसिटी कम हो रही है बच्चों की. Yes, in this competitive world है ma'am, so we need to tell these all things. Yes, ये भी इम्पोर्टेंट है, पर लिमिटेड टाइम. कितना इम्पोर्टेंट है? खाना खाते समय इम्पोर्टेंट तो नहीं है. इंफॉर्मेशन आप भी दे सकते हो, जरूरी नहीं है कि मोबाइल लो और उस पर प्रैक्टिस करो.
My name is Rajnandani Sharad Rade. My teacher name is Pooja teacher. Pooja मॅमने आम्हाला पोयम शिकवले, राईम शिकवले, फोनिक्स शिकवले. माझे टीचर चांगले शिकवत होते, चांगले खेळ शिकवत होते आणि अभ्यास करायला शिकवत होते. Thank you. My name is Meghash Bulume. My standard is senior K G. My school name is Utkarsh English Medium School. My teacher's name is Meenakshi ma'am. Teacher आमच्या त्यांना प्रोजेक्ट बनवून देत आहेत, अजून आम्हाला मारत नाही. शिक्षण वाढणे तर दूध ते तोल ते दूध तर दूध शिवी जाणार नाही. तुम्ही शिका, संतती ठेवा, शेतकरी शेताला. जय हिंद. Good morning everyone. My name is Sisha Sai Ganesh Gujar. My school name is Utkarsh English Medium School. I am studying class senior K G. I am five years old. My teacher's name is Meenakshi ma'am. हमारी टीचर हमसे बहुत प्यार करती हैं, हमें हमें बहुत अच्छे से पढ़ाती है, पोएम सिखाती हैं, हमें बहुत अच्छे से पढ़ाती है, सिखाती है. कितना सुंदर है स्कूल, उसमें रंगी बिरंगी फूल, फूल सुहाने सबको भाते, उन्हें देखकर सब ललचाते. टीचर हमको पाठ पढ़ाते, नई नई बातें सिखलाते, फूलों से गिनती करवाते, टॉफी दे के हमें खिलाते. अब आपको पता चल ही गया होगा इसमें फूल कौन है. Our teachers Treat like us as a flower. I learn new things every day in my school. My school is the best place. I love Pooja ma'am, Meenakshi ma'am, Mukta ma'am and Kakade sir. Thank you.
पहिले मी शाळेबद्दल बोलीन. काकडे सरांनी जो पाया उभा केलाय तो खूप उंच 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 चाललाय ना, असंच उंच चालत राहू देत अशी आमची अपेक्षा आहे. न- काकडे सर, ओंकार सर असतील, शांभवी मॅम असतील, अगदी छोटीशी जरी आपण कुठली क्युरी घेऊन आलो ना तर सर विदिन अ डे ती कंप्लीट करून देत होते, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. बाकीच्या शाळांमध्ये असं होत नाही. आणि मेन म्हणजे आपले एज्युकेशन किट जे सरांनी केलंय ते अतिशय उत्तम आहे. बरेच पॅरेंट्स बोलता बोलता चर्चा व्हायची की अरे, या स्कूलमध्ये तर टेबल टेन पर्यंत येत आहेत, माझ्या मुलाला काहीच येत नाहीये. पण आपल्या मुलांची मेंटल एबिलिटी किती आहे हे बघून ते किट डेव्हलप केलेले, हे तुम्ही बाकीच्याही पॅरेंट्सना सांगावं असं माझी इच्छा आहे.
क्योंकि बच्चों से टीचर इतना प्यार करती है कि माँ से भी बढ़कर। मैं सैल्यूट करता हूँ टीचर्स को, क्योंकि माँ जन्म देती है लेकिन दूसरा जन्म रियल में देखा जाए ना तो जीना सिखाती वो टीचर सिखाती है। आप क्या सिखाते हैं टीचर्स को? सब चीजें सिखाना पड़ता है, अ ब से लेके बुरा सब कुछ सिखाना पड़ता है, लेकिन अपन खाना खिलाना ही सिखाते हैं, वो भी कैसे, जैसे मैडम ने अभी बताया, मोबाइल देके।
जाम टेन्शन आलं होतं, अरे मुलं बसणार कशी, एक तास तरी कसं बसणार, आपल्यालाही त्यांच्यासोबत बसावं लागत होतं. पण ठीक आहे, स्टार्ट केलं मॅमनी, सेशन चालू केलं. नवनीत कौर मॅम होता त्यांना नर्सरीला आणि खूप इंटरॅक्टिव्ह सेशन असायचं, मुलं अतिशय व्यवस्थित रमून जायचे. पण असं नव्हतं म्हणजे अं, शांभवी मॅम त्याच्यामध्ये रँडमली त्या सेशनमध्ये येऊन कधी पण चेक करायचे, सगळे मुलं नीट ऐकतात का, मॅम नीट शिकवतात का, सगळं होमवर्क असेसमेंट सगळं व्यवस्थित चालू आहे का. त्या गोष्टीचं मला त्यांचं खरंच खूप कौतुक करावं असं वाटतं. म्हणजे या उत्कर्ष फॅमिलीचा टीचिंग अँड नॉन टीचिंग दोन्ही स्टाफ असा आहे की अं, त्याला तोडच नाही. आत्ताच आपल्याला उदाहरण मिळालं की पूजा मॅम इमोशनल झालं, खूप रडायला लागला. असं कुठे होत नाही. मुलं टीचर्सला काय, एक बॅच गेली पुढची बॅच येणार आहे, पण तरी सुद्धा त्यांच्या डोळ्यातलं पाणीच भरपूर काही सांगून जातं.
बहुत अच्छा सिखाया उन्होंने। कोई भी एक्टिविटी रहता था सब हमारा बच्चा जाके बताता था एक्टिविटी, मम्मा आज ये कराया टीचर ने, मीनाक्षी मम्मा आज ये कराया। उसको ड्राइंग बहुत पसंद था, यहाँ पे ड्राइंग करके जाता था घर पे, वही यहाँ से जाने के बाद खाना पीना छोड़ के वही करता था कि मीनाक्षी मैम ने आज ड्राइंग सिखाया है मेरे को, ड्राइंग करना है इसको, ये आज होमवर्क करके पूरा करके जाना है, नहीं तो टीचर मेरे को कल बोलेगी आप इधर बैठो उधर बैठो, मेरे को पीछे बैठाएगी। और डिब्बा कभी फिनिश करके नहीं जाता था। यहाँ से जाने के बाद बोलता था कि आज टीचर ने बोला है डिब्बा फिनिश करने का, नहीं तो आपको पीछे बैठाऊंगी। तो कभी भी आ, मतलब डिब्बा फिनिश करके नहीं जाता था, तब पर भी घर पे जाने के बाद फिनिश करता था कि टीचर ने ऐसा बोला है वैसा बोला है। और बाकी पूजा मैम का भी बोलता था, आज मीनाक्षी मैम क्लास में नहीं आए तो आज पूजा मैम ने आज हैंडल किया क्लास में, पूजा मैम ने लिया।
Thank you, thank you teacher, our parents, thank you.
आणि मी मॅडमला कधीही कॉल करते, म्हणजे असं टायमिंग बघत नाही, कधीही कॉल करून मी त्यांना सगळ्या गोष्टी विचारते. ते कोणत्याही वेळेत ते माझा कॉल उचलतात आणि सगळं व्यवस्थित पद्धतीने सांगतात मला.
शाळा सुरू झाल्यानंतर जवळजवळ पंधरा ते वीस दिवस ती रोज शाळेतून उलट्या करायची, रोज उलट्या करायची. तिला एक प्रेशर असायचं. पण तिकडच्या स्टाफने, तिकडच्या टीचरने सगळं सांभाळून घेतलं. Hats off to Rameshwari ma'am आणि Pooja ma'am, hats off to you. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हँडल केलं. आणि सगळ्या मावश्या, hats off to all of you. Please त्यांच्यासाठी एकदा टाळ्या.
आणि खरंच ही शाळा कधीही पण जे फाउंडेशन आहे ते ह्या शाळेने घडवलं आणि पुढं पण तुम्ही असंच घडवत राहा ही ईश्वरचरणी प्रार्थना. मीनाक्षी मॅडम, तुमचे खूप आभार. थोडंसं काय चुकलं असेल, रागात बोलले असेल, मी एक शिक्षक आहे, मला जास्त वेळ देता येत नव्हता, तर सॉरी. आणि परत पुन्हा आभार. आणि जे पूजा मॅडम आहेत, जर म्हणजे ऍक्टिव्ह जे म्हणतात ना, ते त्या मॅडमचं स्पिरिट आहे. Thank you.